नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आज आपण चर्चा करणार आहोत गणेशोत्सवाच्या निमित्त अकरा ठिकाणी झालेल्या काही घटनांची. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी भिवंडीमध्ये राजेश कुंटे या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज झाला. राजेश कुंटेंनी आपल्या सोशल मीडियावर त्या संदर्भात टिप्पणी टाकलेली आहे, एक व्हिडिओही त्यांनी त्या त्या संदर्भातला पोस्ट केलेला आहे. त्या लाठीचार्जच्या निमित्ताने त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांची नावांचाही उल्लेख त्यात केला होता. त्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्याची भिवंडीहून आता ठाणे सी पी ऑफिसला बदली झाल्याची बातमी आलेली आहे. मुद्दा असा आहे की गेली आठ वर्ष, म्हणजे महाआघाडीची जर अडीच वर्ष जर सोडली तर साधारण दोन हजार चौदा ते आत्ताच्या दोन हजार चोवीस हा कालखंड जो आहे तो भारतीय जनता पार्टीची राज्यात सत्ता आहे. सोबत शिवसेना एकनाथ शिंदे गट किंवा अजितदादा पवार राष्ट्रवादी गट असा आत्ता आहे. त्यावेळी भारतीय जनता पार्टीने शिवसेना अशी सत्ता होती. हा जो सगळा दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचा कालखंड आहे, या कालखंडात केंद्रातही भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. चौदा ते एकोणीस अशा जर सगळ्या या सत् किंवा एकोणीस ते चोवीस बहुमताचं सरकार भारतीय जनता पार्टीचं केंद्रात होतं. आताही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, एन डी एचं सरकार म्हणून त्याला अधिक ओळखलं जातं आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की हा सगळा कालखंड भारतीय जनता पार्टीचा आहे. म्हणजे जो राजकीय पक्ष स्वतःला राजकीयदृष्ट्या हिंदू पक्ष मानतो, हिंदुत्व, सांस्कृतिक राष्ट्रवाद याची भारतीय राजकारणात ज्यांनी चर्चा घडवून आणली, तो पक्ष सत्तेत असताना सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडतात. आता समाजकंटकांकडनं घडणाऱ्या घटना हा एक वेगळा भाग आहे, पण लाठीचार्ज जेव्हा होतो तेव्हा तो हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर का होतो? आणि मला असं वाटतं की अस्वस्थतेचा मुद्दा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये नेमका तोच आहे. भिवंडीच्या घटनेत आत्ता तेच झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी अगदी नुकताच एक अशा एका जाहीर सभेत असं म्हटलेलं आहे की गणेश उत्सवात अकरा ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडल्यात जिथे एका समुदायाकडनं, विशिष्ट समुदायाकडनं, ज्याला मुस्लिम समुदाय म्हणता येईल अशा समुदायाकडनं दगडफेक झाली गेली, मूर हल्ले केले गेले. सुरतची घटना आपल्याला माहिती आहे की तिथेही अशा प्रकारचा गणेश उत्सवावर हल्ला केला गेला. आता या हल्ल्यातली महाराष्ट्रातली जी मोडस ऑपरेंडी लक्षात येते की लहान मुलं काहीतरी कृत्य करतायत, दगड मारतायत, काहीतरी गडबड करतायत आणि हे लहान मुलांचं कृत्य असल्यामुळे हा खोडसाळपणा आहे, त्यांना काय कळतंय, ते अजाणते आहेत, त्यांच्याकडनं घडणारी घटना आहे, असं याचं समर्थन करून ह्याचं राजकारण करू नका किंवा ह्याच्या ह्याच्यावरून एखादा निष्कर्ष काढू नका अशी आता मांडणी केली जाते. चर्चेकरता मान्य केलं की लहान मुलांचा खोडसाळपणा आहे, पण त्या लहान मुलांच्या खोडसाळपणाला पायबंद कोणी घालणार? त्यांचे पालक काय करणार?
ती लहान मुलं ज्या पंथातली किंवा धर्मातली आहेत तिथले धुरीण किंवा तिथले तिथले नेते काय करतायत, त्यांना असं वाटत नाही का त्यांना सांगावंसं की अरे तुम्ही चुकीचं करताय, हिंदू धर्मियांचा तुम्ही का भावना दुखवता, हिंदूंची जी प्रतीकं आहेत त्यांना तुम्ही का त्याच्यावर दगडफेक का करता, असा प्रश्न का विचारला जात नाही. आणखीन एक मुद्दा आहे, साधारणपणे हिट अँड रनची चर्चा आता अधिक व्हायला लागलेली आहे. पुण्यातल्या घटनेवरून त्याचं गांभीर्य लक्षात आलेलं आहे. त्यात असा एक मुद्दा आलेला आहे की हिट अँड रन केसमध्ये ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हिंग करणारा जरी अल्पवयीन असला तरी आता खटले त्याच्या आईवडिलांबरोबर भरा, कारण अल्पवयीन म्हणून जी काही कायद्यातली तरतूद आहे त्याचा फायदा त्याला होतो, त्याला शिक्षा होत नाही, या घटनेचं गांभीर्य त्याला कळत नाही. अशा वेळी पालकांची जबाबदारी अधिक असते, त्यामुळे त्याच्या पालकांनाही दोषी धरलं पाहिजे, पालकांनाही शिक्षा केली पाहिजे, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. तशा प्रकारच्या तक्रारी ही नोंदवल्या झालेल्या आहेत. मला असं वाटतं की कदाचित भविष्यात किंवा तातडीने हाच निकष ह्या मुलांच्या खोडकरपणाला, कोणी दगड मारतंय, कोणी मूर्तीचं काहीतरी नुकसान करतंय, कोणी मंडपात जाऊन काहीतरी गडबड करतंय, कोणी आरतीच्या वेळी, कोणी मिरवणुकीच्या वेळी, असे जे काही प्रकार घडत आहेत, ती लहान मुलं कोण आहेत, त्यांच्या प्रेरणा काय आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्यापूर्वी सैन्यावर दगडफेक केली जायची आणि मग शेवटी एका लष्करी अधिकाऱ्यांनी त्याला एक तातडीने उपाय शोधला, त्या दगडफेकी त्यांनी शोधलेल्या उपायावर टीका केली, टीका झाली, चर्चा झाली, पण त्या उपायाने निश्चित फरक पडलेला आहे. भविष्यात आपल्याला जर कायद्याचं राज्य आहे असं याचं लोकांना प्रत्यय द्यायचा असेल तर अशा काही कठोर उपाययोजना करायला लागतील. आणखीन एक मुद्दा जो मगाशी मी सुरुवातीला म्हणला की सुमारे आठ वर्ष महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. सुरुवातीची पहिली पाच वर्ष देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री होते आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत. या सर्व कालखंडात गृहमंत्री म्हणून तेच होते, तेच आहेत. अशा वेळी घडणाऱ्या घटनांकडे बघताना नेमकं काय आपण अर्थ काढायचा हा विचार मनात येतो. साधारणपणे असं म्हणतात की जेव्हा सत्ता बदल होत जातो किंवा मोठा काही बदल घडणार आहे असं जेव्हा लक्षात यावं, त्याचं पहिलं संकेत शासनाला प्रशासनाला मिळतात. आगामी विधानसभा निवडणुका ज्या अगदी तोंडावर आहेत त्यात असे काही बदल होतील असं आता प्रशासनाला वाटायला लागलेलं आहे का? विशेषतः पोलीस प्रशासनाला ही काही बदल जाणवत आहेत का? आणि असे बदल जाऊन महायुतीऐवजी महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर आपण त्या सरकारच्या गुडबुक्समध्ये राहिलं पाहिजे असं अधिकाऱ्यांना वाटणं स्वाभाविक आहे. कारण प्रत्येक व्यवस्थेचं राजकीयकरण ज्या प्रकारे झालेलं आहे, प्रत्येक व्यवस्थेत ज्या प्रकारचा राजकीय हस्तक्षेप वाढलाय त्या प्रकारे प्रशासनाला सुद्धा असं वाटतं की उद्या आपल्यावर कोणाची खप्पामर्जी होऊ नये, कोणी आपल्याला इकडे उचलून तिकडे टाकू नये, त्यामुळे सर सत्ताधीशांच्या गुडबुक्समध्ये राहावं. आणि आत्ताचे जे विद्यमान सत्ताधीश काही काळापुरते काही महिन्यापुरते असतील तर आगामी येणाऱ्या सत्ताधीशांच्या गुडबुक्समध्ये आपल्याला राहायचं असेल तर मग हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर झालेल्या लाठी हल्ल्याच्या स्वैरसूतक त्यांना कदाचित नसावं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता नेमकी प्रशासनावर पकड कुणाची आहे हा एक प्रश्न विचारला जातोय. हिंदूंनी फक्त मोर्चेच काढायचे, हिंदूंनी फक्त निवेदनच करायची, घटना घडल्यावर सोशल माध्यमातून संतापच व्यक्त करायचा की जो हिंदू समाज आहे त्यालाही आपण इथे सुरक्षित आहोत, आपले सण उत्सव यात काही बाधा येणार नाही असा विश्वास द्यायची जबाबदारी कोणाची? ती जशी राज्यकर्त्यांची आहे, राजकारण्यांची आहे, पक्षाची आहे, राजकीय पक्षांची आहे, तशी प्रशासनाची आहे. प्रशासनाला काळजी घ्यायला लागेल की आपण ह्या सरकारचेही नाही त्या सरकारचेही, सरकारचे आहोत पण पक्षाचे नाही, आपल्याकरता सगळे पक्ष समान आहेत. ही मानसिकता प्रशासनाची कधी तयार होईल याचाही आपण विचार करायला लागेल. ती तयार होत नसेल तर ह्याला जबाबदार कोण हेही बघायला लागेल. असे सगळे प्रकार घडवून समाज स्वास्थ्य जाणीवपूर्वक अस्वस्थ केलं जातंय का? कोणाला तरी ह्याच्यात आपण प्रवोक करण्याचा प्रयत्न केला जातोय का? अशा प्रकारच्या घटनांनी हिंदूंनी संतप्त व्हावं आणि व्यक्त व्हावं आणि व्यक्त होताना काही चुका कराव्या आणि हिंदूंच्या चुका कोणाच्या तरी पथ्यावर पडतील असं कोणाला तरी काही हेतू आहे का? मला असं वाटतं की ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत त्यात परत एकदा आपला विवेक, आपला संयम हा शाबूत ठेवावाच लागेल. पण घडणाऱ्या घटनांचे दूरगामी परिणाम होतात. आज कदाचित ती भिवंडीत झाली असेल, यापूर्वीच्या घटना कदाचित अन्य क्षेत्रात झाल्या असतील, याचा अर्थ आपल्या गावात होणार नाही असं नसतं. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला एक जागरूक नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून अधिक सावध राहावं लागेल. अशा घटना आसपास जर घडत असतील तर त्याला प्रतिवाद कसा करायचा, नेमके यातले कायदे काय आहेत, काय तरतुदींखाली या सगळ्या घटनांना पायबंद घालता येईल याची आपण माहिती घेतली पाहिजे. मित्रांनो, आज इथेच थांबूया.